नमस्कार, Peace Admirers ह्या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपल्या व्हिडिओजमध्ये आपण आता क्रिस्टल्सची माहिती घेत आहोत. टायगर विषयीचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, जर पाहिला नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो व्हिडिओही नक्की पहा. ह्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत तो एका मास्टर क्रिस्टलबद्दल, ज्याला master healer असंही म्हणतात आणि तो क्रिस्टल म्हणजे clear quartz, ज्याला स्फटिक असंही म्हणतात. Clear quartz हा master healer आहे. तर तो master healer का आहे, तर त्याची एक एक माहिती आपण जसजसं घेत जाऊ, त्याचे बेनिफिट जसजसे तुम्हाला समजत जातील, त्यावरून तुमच्या लक्षात येईल की ह्या क्रिस्टलला master healer का म्हणतात. तर चला बघूया या क्लिअर क्वार्ट्सचे काय असे गूढ रहस्य आहेत, काय इतका तो इम्पॉर्टंट आहे आणि काय इतका छान क्रिस्टल आहे. ह्या क्रिस्टलचं एक विशेष सगळ्यात पहिलं नमूद करावं असं महत्त्व म्हणजे हा क्रिस्टल खूप फ्रेंडली क्रिस्टल आहे, खूप फ्रेंडली आहे. म्हणजे संत पुरुषाच्या ज्या काही क्वालिटीज असतात ना, असं म्हणतात की संतांच्या संगतीत जेव्हा आपण असतो, जे जे लोक संतांच्या संगतीत येतात त्यांचा फायदाच होतो, तसा हा clear quartz आहे. तर जे जे क्रिस्टल ह्याच्या सानिध्यात येतात त्या सगळ्यांचा तो फायदाच करतो, त्या सगळ्या क्रिस्टलची हिलिंग प्रॉपर्टी तो वाढवतो, सगळ्या क्रिस्टलचे गुणधर्म हा clear quartz वाढवतो. म्हणून clear quartz शक्यतो आम्ही ज्या वेळेला ब्रेसलेट करतो ना, जिथे शक्य असेल तिथे आम्ही एखाद दोन तरी clear quartz त्याच्यामध्ये ॲड करतो, जेणेकरून बाकीच्या क्रिस्टलची हिलिंग प्रॉपर्टी वाढत जाते. तर असा हा फ्रेंडली clear quartz. बरं, ह्याचं नेक्स्ट महत्त्व म्हणजे हा क्रिस्टल एनर्जी वाढवतो, ॲम्प्लिफाय करतो, मल्टिप्लाय करतो. म्हणून ज्या ज्या वेळेला आपण मेडिटेशन करतो, मॅनिफेस्टेशन करतो, त्यावेळेला क्लिअर क्वार्ट्सचे टंबल्स किंवा टावर्स कुठल्याही फॉर्ममध्ये clear quartz आपल्या जवळ बाळगावा, जेणेकरून तुमची जी मेडिटेशनची पॉवर असते ना ती मल्टिप्लाय होते, अगदी वाढते. म्हणून मेडिटेशन सेशन्समध्ये clear quartz नक्की वापरावा. ह्याचं नेक्स्ट बेनिफिट म्हणजे ह्याच्या नावाप्रमाणे क्लॅरिटी. बऱ्याच वेळेला आपल्या लाईफमध्ये गुंतागुंत असते, मनात गोंधळ असतो, विचारांचं वादळ असतं, नेमकं काय करावं, एक एकदा अनेक वाटा समोर असतात, एक एकदा काहीच समोर नसतो, इतका गोंधळ असतो, नेमकं काय करावं, कुठल्या वाटेने जावं, काहीच क्लिअर नसतं. त्यावेळेला क्लॅरिटी आणण्यासाठी हेल्प करतो तो clear quartz. तर अशा वेळेला clear quartz नक्की वापरा. युजली आम्ही स्कूल स्टुडंट्सना, कॉलेज स्टुडंट्सना त्यांच्या मनात भरपूर गोंधळ असतो, पुढे काय करायचं, कसं करायचं, काय होईल. तर अशा व्यक्तींनी एक नुसत्या क्लिअर क्वार्ट्सचं ब्रेसलेट नक्की वापरावा.
त्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे बॅलन्सिंग. ह्या क्लिअर क्वार्ट्सचे ना आपण वेगवेगळे असे बॉर्डरलाईन घालून वैशिष्ट्य नाही सांगू शकत. प्रत्येक वैशिष्ट्य एकाला एक लिंक्ड आहे. आपले सातही चक्र बॅलन्स करते, सगळ्या सातही चक्राची एनर्जी बॅलन्स करतो. जेव्हा आपण मेडिटेशन करतो मनशांतीसाठी किंवा मॅनिफेस्टेशनसाठी, ज्या वेळेला आपण मेडिटेशन करतो त्यावेळेला जसं सांगितलं की clear quartz जवळ बाळगावा, तर त्यांनी काय होतं, सगळे तुमचे सेवन चक्र बॅलन्स होतात. आणि आपल्याला एक सांगितलं जातं की मेडिटेशनच्या वेळेला एक व्हाईट लाईट व्हिज्युअलाइज करा. असा एक युनिव्हर्समधनं व्हाईट लाईट येतो, तो असा तुमच्या पूर्ण शरीरामध्ये स्प्रेड होतोय. म्हणजे काय, युनिव्हर्सशी कनेक्शन, युनिव्हर्सल एनर्जीशी कनेक्शन. तर ज्या वेळेला clear quartz तुम्ही वापराल तर आपला हा क्राऊन चक्र जो आहे ना, तर ह्या चक्राचं त्या युनिव्हर्सल एनर्जीशी खूप चांगलं कनेक्शन बनतं आणि ती एनर्जी ॲब्झॉर्ब व्हायला खूप हेल्प करते. त्यामुळे clear quartz कुठल्याही प्रकारच्या मेडिटेशनमध्ये नक्की वापरा. ह्याचा आणखी एक फायदा म्हणजे इमोशनल सपोर्ट. बऱ्याचदा आपण निराश होतो, निगेटिव्ह फिलिंग्सचा गोंधळ मनात चालू होतो, तर अशा वेळेला clear quartz जर तुमच्याजवळ असेल तर हे निगेटिव्हिटीचे जे क्लाउड्स असतात, जे मनामध्ये जे पसरलेले असतात, ते दूर व्हायला clear quartzचा नक्की फायदा होतो. निगेटिव्हिटी ज्या वेळेला मनामध्ये आसपास ज्या वेळेला पसरत असते ना, तर त्यावेळेला clear quartzचा वापर नक्की करावा, जेणेकरून निगेटिव्हिटी जाऊन तुम्हाला पॉझिटिव्ह फील होईल. आणि सगळ्यात उच्च लेवलचा फायदा म्हणजे स्पिरिच्युअल ग्रोथ. जसं आपण बघितलं की मेडिटेशन, युनिव्हर्सल एनर्जी ॲब्झॉर्प्शन हे शेवटी तुम्हाला कुठे आणून ठेवतं, स्पिरिच्युअल ग्रोथवरती. तर ज्या वेळेला तुम्ही clear quartz वापरता ना, तर त्यावेळेला तुमच्यातली इंट्युशन पॉवर वाढत जाते आणि त्या युनिव्हर्सल एनर्जीशी तुमचं छान कनेक्शन होतं, छान असा बॉन्ड त्या युनिव्हर्सल एनर्जीशी बनतो. तर clear quartz प्रत्येकाच्या लाईफमध्ये नक्की असावा. तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहमान कसंही असू देत, गरज असू दे नसू दे, clear quartz मी तर म्हणते प्रत्येकाने वापरावा. कुणालाही नुकसान न करणारा असा हा क्रिस्टल, प्रत्येकाचा कुठे ना कुठेतरी फायदा करून देणारा क्रिस्टल म्हणजे clear quartz. बरं, तो वापरायचा कसा? क्रिस्टल वापरायच्या पद्धती जसं मी सांगितलं अनेक आहेत. तुम्ही ब्रेसलेट वापरू शकता, पेंडंट वापरू शकता, टंबल्स वापरू शकता. Clear quartzचं ट्री तर इतकं सुंदर दिसतं, तर clear quartzचं ट्री तुम्ही तुमच्या टेबलवर ठेवू शकता, घरात ठेवू शकता, शोकेसवर ठेवू शकता. Clear quartzचे छान असे रोजेस मिळतात. Clear quartzचं हो असे छान कोरलेले clear quartzचं रोज फ्लावर असं मिळतं. Clear quartzचे टावर्स तेही खूप सुंदर दिसतात. Clear quartzचे बॉल्स मिळतात. मेडिटेशनच्या वेळेला तुम्ही ते बॉल्स वापरू शकता. परत clear quartzचे रॉड्स मिळतात. Clear चे गणपती कोरलेले मिळतात. अनेक अनेक फॉर्ममध्ये clear quartz अवेलेबल आहे. कुठल्याही फॉर्ममध्ये clear quartz वापरा आणि बघा तुमचं आयुष्य किती सुंदर त्या क्लिअर क्वार्ट्ससारखं छान क्लिअर आणि असं छान होईल. तर clear quartz नक्की वापरा आणि ह्या क्लिअर क्वार्ट्सचा व्हिडिओ फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण हा खूप फायदा करून देणारा, आयुष्य बदलणारा क्रिस्टल आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि अशा छान छान व्हिडिओचे अपडेट्स मिळण्यासाठी येस आमचं चॅनल Peace Admirers ते सबस्क्राईब करायचे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सगळ्या माझ्या पीस ॲडमायरर्सच्या व्ह्युअर्सचे खूप खूप आभार.